दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
श्री जन्मोत्सव रौप्य महोत्सवाची सांगता. हरिभक्त पारायण चंद्रशेखर महाराज यांची कीर्तन सेवा. कर्तृत्ववान व्यक्तीचा सत्कार. पूर्णा तालुक्यातील श्री क्षेत्र धनगर टाकळी येथे श्री सद्गुरू दाजी महाराज जन्मोत्सव व सच्चिदानंद वेद स्वाध्याय प्रतिष्ठान महोत्सवाची सांगता मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी रोजी हरिभक्त पारायण चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तीचा विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. श्री क्षेत्र टाकळीत दिनांक दोन जानेवारी ते चौदा जानेवारी या कालावधीत हा सोहळा पार पडला. मंगळवारी सकाळी हरिभक्त पारायण चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांनी काल्याच्या कीर्तन सेवेत संवादाचे प्रकार व महत्त्व प्रतिपादित केले. संवादातून तत्वबोध व्हावा, साधू संतांनी सांगितलेल्या सन्मार्गाचा अनुकरण करावं, त्यातून मानवाचं कल्याण होईल असा संदेश दिला. महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी पूर्णा तालुक्यातील पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती.
तो वरी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकाराम महाराजांचा एक अत्यंत महत्त्वाचा असा अभंग आहे. काल्याच्या प्रकरणातला आहे. काल्याच्या प्रकरणावर तुकाराम महाराजांची भगवंताची क्रीडा सांगणारे, गोपाळासह वर्तमान देवाची झालेली क्रीडा आणि गोपाळाच्या सह वर्तमान भगवंताचं झालेलं संभाषण या दोन गोष्टी सांगणारे अभंग आपल्याला पाहायला सापडतात. काय आहे, गोपाळाचाच असा अधिकार आहे की भगवंतांनी त्यांच्याशी संभाषण करावं आणि गोपाळाचाच असा अधिकार आहे की भगवंतांनी त्यांच्याशी क्रीडा करावी. विठ्ठल गोपाळाच्या वाचून दुसरा कोणी भगवंताशी क्रीडाही करू शकत नाही आणि देवाशी संभाषणही करू शकत नाही. कसं पहा, देवाने आपल्याशी बोलावं याला अधिकार पाहिजे. देवाचं बोलणं आपल्याला ऐकू यावं त्याच्याकरता त्याच्यापेक्षा अधिकार जास्त पाहिजे. देवाचं बोलणं आपल्याला ऐकू आल्याच्या नंतर देवाच्या बोलण्याचा आशय कळावा त्याच्याकरता त्याहीपेक्षा अधिकार अधिक पाहिजे. आणि देवाचं बोलणं ऐकू आलं, देवाचं बोलणं ऐकू आल्याच्या नंतर ते आपल्याला समजलं समजलं तरी परंतु ते व्यक्त करणं, त्याचं रहस्य व्यक्त करणं त्याच्याकरता लागणारा अधिकार अजून त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे. हे आपल्याला उत्तरोत्तर अधिक अधिकाराचं लक्षण लक्षात घेतलं पाहिजे बरं का. पण देवाने आपल्याशी बोलावं <clears throat> याच्याकरता विशेष अधिकार पाहिजे आणि आपल्याला देवाशी बोलता यावं याच्याकरता त्याहीपेक्षा मोठा अधिकार पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. संभाषण आणि क्रीडा याचा विचार करत असताना संभाषणाकरता जसा अधिकार लागतो तसा क्रीडेकरता सुद्धा अधिकार लागतो. देवाने आपल्याशी बोलावं याच्याकरता अधिकार पाहिजे, तसं देवाने आपल्याशी क्रीडा करावी याच्याकरता जास्त अधिकार पाहिजे. देवाचं बोल देवाशी आपल्याला बोलता यावं याच्याकरता अधिकार पाहिजे, तसं आपल्याला देवाबरोबर खेळता यावं, देवाला हरवता यावं याच्याकरता त्याच्याहीपेक्षा मोठा अधिकार पाहिजे. विठ्ठल.
आणि हा सगळा अधिकार गोपाळांना प्राप्त आहे अशा पद्धतीचे चिंतन आपल्याला करता येतं बरं का. गोपाळ गोपाळ म्हणजे काय हो? गोपाळ शब्दाचा अर्थ जर विचार घेतला तर गो म्हणजे गाय आणि तिचं पालन म्हणजे रक्षण करणारा. साधारणपणे व्यवहारामध्ये ज्याला गुराखी म्हणतात त्याला गोपाळ असा शब्द वापरलेला आपल्याला पाहायला सापडतो. मग गुराख्याचं काम काय, खरा गुराखी कोण असतो याचा विचार केला की आपल्याला परमार्थाच्या दृष्टीनं गोपाळाची भूमिका काय आहे हे आपल्याला स्पष्ट करून घेणं शक्य होतं बरं का. खरा गुराखी कसा असतो, गुराख्याचं काम काय असतं याचा विचार जर आपण करायला लागलो त्याच्यात रूपक आपल्याला सगळं असं लावून घेणं शक्य आहे. एखादा मालक असतो, <clears throat> त्या मालकाला दूध पाहिजे असतं. मग दूध पाहिजे म्हणून तो मालक मोठा श्रीमंत मनुष्य काय करतो, गाई सांभाळतो. सांभाळलेल्या ज्या गायी असतात त्या घरामध्ये त्यानं ठेवलेल्या जरी असल्या तरी त्या गायींना रानात नेणं, चारून आणणं त्या मालकाला स्वतःला शक्य होत नाही. अशा अवस्थेमध्ये त्या गायींना चारून आणण्याकरता मालक एक गुराखी नेमतो. गुराख्याच्या हातात ते आपलं सगळं गोधन देतो. आपलं गोधन मालकानं <clears throat> गोराख्याच्या हातात दिल्यानंतर गोराख्यानं ते गोधन घ्यायचं, रानात जायचं, दुसऱ्याच्या रानात त्या गाईला जाऊ द्यायचं नाही, मालकाच्या रानात नेऊन त्यांना चारायचं, दिवसभर तृप्त करायचं, <clears throat> संध्याकाळी मालकाच्या घरी आणायचं, मालकाच्या घरी त्यांना बांधायचं, त्यांची दूध त्या त्यांची दुधं काढायची <clears throat> आणि दुधानं भरलेली कासंडी मालकाला देऊन रिकाम्या हातानं घरी जाणारा जो गुराखी असतो तो खरा प्रामाणिक गुराखी असतो. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे झालं साधारण गुराख्याच्या बद्दलचं चिंतन. आता परमात्म्याच्याकडे चला. परमार्थात हे सगळं रूपक आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे जसा एखादा मालक असतो आणि त्याला दूध पाहिजे असतं म्हणून तो गाई सांभाळतो, त्याप्रमाणे परमात्मा नावाचा मालक आहे. त्या परमात्मा नावाच्या मालकाला सेवा नावाचं दूध पाहिजे होतं. मग ते सेवा नावाचं दूध पाहिजे असल्यामुळे त्या मालकाने <clears throat> पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि अंतःकरण नावाच्या अकरा अकरा गायी सांभाळल्या. या सगळ्याच्या सगळ्या गायी सांभाळल्याच्या नंतर त्या परमात्मा नावाच्या मालकांना या गायींना रानात नेऊन चारणं शक्य नाही, कारण त्याचा व्याप मोठा असल्यामुळे त्याला बाकीची कामं असतात. मग या इंद्रियरूपी गायींना चारून आणण्याकरता <clears throat> तो जीव नावाचा गुराखी नेमतो आणि त्या जीव नावाच्या गुराख्याच्या हातामध्ये त्यांनी ही सगळी इंद्रिय दिलेली असतात बरं का. दिले इंद्रिये हात पाय
पाय काना दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण, जेणे तू जोडशी नारायण, नासे जीवापण भवरोग, नासे जीवापण भवरोग, नासे जीवपण भवरोग, नासे जीवापण भवरोग.
डोळे
दिले इंद्रिय हात पाय कान, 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 दिले इंद्रिय हात पाय कान.